नवीन नाशिक परिसरातील 25 मध्ये भारतीय जनता पार्टीचे शहराचे उपाध्यक्ष रवी पाटील आणि महिला मोर्चाच्या शहर उपाध्यक्ष सौ संगीता रवी पाटील यांनी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन, संघटन मंत्री रवी अनासपुरे, कार्यसम्राट आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, माजी आमदार अपूर्व हिरे, बाळासाहेब सानप, शहर अध्यक्ष सुनील केदार, भाजप नेते विजय साने, लक्ष्मण सावजी, महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे काम करत असताना सावतानगर येथे जनसंपर्क कार्यालय येथे फ्री थेरपी सुविधा उपलब्ध शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिराप्रसंगी डॉक्टर राजेंद्र पाटील, डॉक्टर अशोक साळुंखे, पंकज पाटील, राहुल पाटील, भाजप नेते सुधाकर बडगुजर, माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे, मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, राहुल गणोरे, गणेश अरकांबळे, प्रकाश चकोर, प्रवीण सोनवणे, सुरेश सोनवणे, राजेंद्र जडे, राम पाटील, किरण गाडे, यशवंत नेरकर, मुरलीतात्या भामरे, राजेंद्र बाफना, गणेश अनवट, विविध भाजपाला ते कार्यने उपस्थित लावली. यावेळी त्यांच्या माहितीपत्रकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी रवी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 25मध्ये आपण 10 तारखेपासनं हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. या आरोग्य शिबिराचं माध्यम एवढंच आहे की लोकांच्या ज्येष्ठ नागरिकांना ज्या व्याधी असतात अवयवाच्या, म्हणजे रक्त शुद्धीकरणासाठी हे ॲक्युथेरपी ही किती महत्त्वाची हे मला एका कंपनीने सांगितल्या कारणाने मी त्यांच्याशी टायअप होऊन आपल्या सर्वसामान्य लोकांची शुगर चेक करणे, BP check करणे व हे थेरपी अर्ध्या तासाची थेरपी देणे. आत्तापर्यंत साधारणतः आपल्या या 25 प्रभागातील 800 लोकांनी याचा आनंद घेतला आणि अजून त्यांच्या आग्रहाखातर आपण हे शिबिर 2 दिवस चालू ठेवणार आहेत. या आपल्या प्रभागातील नागरिकांनी जर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असेच जर त्यांना कार्य चालू ठेवायचे असतील तर नक्की आपल्या मोदीजींचे स्वप्न साध्य करण्यासाठी, देश समृद्ध बनवण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना जर एक न्याय दिला, चालना दिली तर नक्की हे आरोग्य शिबिर जसं आज आपण आज चालू ठेवलं, हे मी माझ्या माध्यमातून कायमस्वरूपी या प्रभागातल्या जनतेसाठी हे आरोग्य शिबिर चालू ठेवेल. आणि आरोग्य शिबिराबरोबरच मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खानदेशवासियांसाठी खानबाई उत्सव असू द्या किंवा इथं रोजगारांचे मेळावे असू द्या, आज स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून मी साधारणतः या नाशिक शहरात 2,000 ते 2,500 लोकांना कोरोना काळात प्रशिक्षण देऊन त्यांना स्वयंभू बनवले व रोजगार दिला. तसेच कोविडमध्ये सुद्धा आरोग्य तपासण्या असतील किंवा आरोग्य मेडिकल असेल व जे 2 दिवस आम्ही पूर्ण 2 महिने अन्न पुरवठा लोकांना पुरवला शिजून, तर अशा पद्धतीने कार्य करत आपण आज इथपर्यंत मी भारतीय जनता पार्टीचा 1998 पासनं सदस्य असून पुढे मी सरचिटणीस, उपाध्यक्ष, मंडल अध्यक्ष करत आज शहराच्या भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा उपाध्यक्ष पदापर्यंत मी गेलो आणि भारतीय जनता पार्टीने जी जी मला जबाबदारी दिली ती माझ्या परीने मी पूर्ण केली. विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, कॉर्पोरेशन इलेक्शन असू द्या, साऱ्या याच्यात मी हिरिरीने भाग घेऊन आणि आमच्या कार्यसम्राट आमदार सो सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून या प्रभागात कामगार कल्याण नोंदणी असेल किंवा आरोग्य नोंदणी असेल, असे बरेचसे आम्ही कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला आणि आज आम्ही यशस्वी झालो. आमच्या आमदार ताईंच्या माध्यमातून पश्चिम मतदारसंघात साधारणतः 60,000 लोकांना शासनाचा योजना, कुणाला मुद्रा लोन असेल, कुणाला बाल संगोपन असेल, कुणाला संजय निराधार योजना असतील, लाडकी बहीण योजना असतील, या साऱ्या ताईंच्या ऑफिसवरनं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि तो लाभ लोकांना जनतेपर्यंत पोहोचवला. आणि पुढे सुद्धा आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हे कार्य पुढे चालूच राहणार. धन्यवाद. तरी आता येणाऱ्या कॉर्पोरेशनचं इलेक्शन, या इलेक्शनमध्ये जनतेचा आम्हाला असाच पाठिंबा सदैव असावा आणि आमच्याकडून जनतेने पाठिंबा देऊन शुभ चांगले ज्या प्रभागाच्या समस्या असतील त्या सोडून घेण्यासाठी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे हेच विनंती.
10 ते 15 डिसेंबर दिवसाच्या कालावधीत या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि याच दिवसात 1000 अधिक प्रभागातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराच्या थेरपीमुळे रुग्णांना रक्तप्रवाह, थकवा कमी होतो, आधी आजारांना याची मुक्तता मिळते. मोफत आयोजन करण्यात आलं होतं, त्यांना नागरिकांनी सुद्धा समाधान व्यक्त केलं.
प्रभाग क्रमांक 25मधील श्री रवी पाटील आणि संगीता पाटील यांनी इथे एक अत्यंत स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे, तो म्हणजे आरोग्य शिबिर. रवी पाटलांशी बोलताना एक त्यांनी असं सांगितलं की आपण नंतर जे उपचार करतो त्याच्याऐवजी अगोदरच काही रोग होऊ नये याच्यासाठी हे आरोग्य शिबिर त्यांनी आयोजित केलेलं आहे आणि याच्यापासून खूप लोकांना खूपच फायदा झालेला आहे त्याचा. इथे ब्लड शुगर चेक केली गेली, इथे ब्लड प्रेशर चेक केलं गेलं आणि हे एक मायक्रो सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करण्याची जी एक थेरपी आहे ती त्यांनी इथे चालू केली. हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. याचे अनेक फायदे आहेत, लोकांना झालेले आहेत या 6 दिवसाच्या शिबिरामध्ये आणि आता लोकांकरास्तव अजून 2 दिवस शिबिर वाढवलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांनी त्यांचा फायदा घ्यावा आणि याचं सगळं श्रेय रवी पाटील आणि श्री सौ संगीता पाटील यांना जात आहे. त्यांना त्याविषयी धन्यवाद.
सौ संगीता पाटील व श्री रवी पाटील हे प्रभाग क्रमांक 25मध्ये नेहमीच समाज उपयोगी, लोकउपयोगी कामं करत राहतात. त्यांचं सांस्कृतिक, धार्मिक आणि आर्थिक, रोजगारविषयक असे अनेक कामं ते करत राहतात. त्याचबरोबर त्यांनी आता आरोग्यविषयक लोकांच्या प्रभागातील लोकांचे आरोग्यविषयक काळजी घेणंसुद्धा त्यांनी सुरू केलेलं आहे. त्यांचा मानस असा आहे की पुढे हे जे आहे थेरपी ही कायम चालू करावी आणि इथल्या प्रभागातील लोकांना फ्रीमध्ये सर्व्हिस द्यावी असं त्यांचा कयास आहे आणि म्हणजे इच्छा आहे. आणि तशी मी भगवंताचरणी प्रार्थना करेल की त्यांच्या इच्छेला लोकांनी प्रतिसाद द्यावा आणि उत्तरोत्तर ही सेवा घ्यावी. मी लोकांना विनंती करेल आणि त्यांनी असंच समाजोपयोगी कार्य करत राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करेल.
10 तारखेपासून राबवण्यात येत आहे. आता सिडको वासियांची जास्त डिमांड असल्यामुळे अजून 2 दिवस शिबिर वाढवणार आहोत. या फिजिओथेरपीमुळे तुमची इम्युनिटी पॉवर वाढते, तुमचे बॉडी पेन कमी होतं, तुमचं BP diabetes कंट्रोलमध्ये येतं, तुमचे हॅपी हार्मोन्स वाढतात, तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. अशा भरपूर सुविधा आहेत व फिटनेस वाढतं त्याच्यामुळे. धन्यवाद.
याआधी सामाजिक आरोग्याविषयी सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी घेतले आहेत. रवी पाटील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 1998 पासून पक्षांमध्ये एकनिष्ठ म्हणून काम करतात. आत्तापर्यंत विविध पक्षांमध्ये विविध पदमंडलाध्यक्ष तसेच आत्ता नाशिक शहराच्या उपाध्यक्ष या पदावर ते काम करत आहेत. मागील काळात लोकसभा, विधानसभा, स्थानिक पातळीवरच्या निवडणुका त्यांचा मोठा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. सामाजिक काम करत असताना रवी पाटील आज महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनच्या राज्याचे चेअरमॅन पदावरून सुद्धा काम करत आहेत. या संघटनेच्या माध्यमातून आज 1000 सभासद जोडले असून कोविड-19च्या काळात स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार मिळण्याचे काम केले. तसेच पश्चिम विधानसभा मतदारसंघ लोकांना 1000 किटचे वाटप करण्यात आले. संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सदस्यांच्या, सभासदांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी शासन दरबारी नेहमी पाठपुरावा केला आहे. मागील काळात शासनमधील खात्याचे मंत्री श्री मंगलप्रभात लोढा यांच्या माध्यमातून प्लंबर हा वॉटर इंजिनियर असून या नावाचा सन्मान देऊन अभियंता नावाचा दर्जा दिला आहे. याच माध्यमातून नागरिकांच्या जनसेवेचं काम करण्यासाठी होऊ घातलेला नाशिक महानगरपालिकेच्या 2025-26 या निवडणुकीमध्ये रवी पाटील आणि सौ संगीता रवी पाटील भाजपकडून इच्छुक उमेदवार असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी, गोरगरीब यांना न्याय देण्यासाठी जनतेने त्यांना आशीर्वाद द्यावे. सामाजिक काम करत असताना या भागात मोठ्या प्रमाणात खानदेशी बांधव असतात. त्यांनी खानदेशी मंडळाची स्थापना करून त्या माध्यमातून कानबाई उत्सव महोत्सव, खानदेश साहित्य संमेलन, खानदेश वधूवर मेळावा, विविध कार्यक्रम घेण्याचा समाजाचा मान जपला आहे. समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. या सगळ्यांच्या सामाजिक काम करत असताना यापुढे जनतेने जनसेवेसाठी आशीर्वाद द्यावे, या काळात पाठीशी उभे राहून पाठिंबा द्यावा ही विनंती. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.